प्युअर व्हेज असून सुद्धा जवळपास नॉनव्हेज सारखीच लागणारी ही उन्हाळा विशेष भन्नाट भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडणार आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. लगेच सुरुवात करूया. यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. तर आपण आज funsachi bhaji बनवत आहे. फणस आपल्याला कच्चं घ्यायचं आहे आणि मार्केटमधून विकत आणत असताना मी याला सोलून आणलेलं होतं आणि काप करून सुद्धा आणलेले आहे. तुम्ही घरी सुद्धा याची सुरीने काप करून घेऊ शकता. तर फणस शिजवण्याच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता फणसमध्ये जे स्वतःचं पाणी आहे त्या पाण्यामध्ये सुरुवातीला आपल्याला हे फणस शिजवून घ्यायचं आहे. बरेच जण फणस वाफेवर सुद्धा शिजवतात, पण त्यामुळे काय होतं, पाण्याची वाफ गेल्यामुळे फणसाची चव पाण्यासारखी येते. म्हणून आपण सुरुवातीला असं शिजवून घेऊया, नंतर गरज पडल्यास पाणी घालूया. आता एक खडा मसाला मी तयार करते आहे. यासाठी 2 चमचे धने घेतलेले आहे, 1 चमचा जिरे, कलमी घेतलेली आहे, 2 विलायची घ्यायची आहे, 1 स्टार फूल, 4 ते 5 लवंग घेतलेले आहे, 5 ते 7 मिरे घ्या किंवा जास्तही घेऊ शकता, 1 सुकी लाल मिरची घेतलेली आहे आणि इथे मी शहा जिरं घेतलेलं आहे, जे विशेष करून खड्या मसाल्यासाठी किंवा गरम मसाल्यामध्ये वापरलं जातं. एक तेजपान मी असं तोडून घेते आहे. आता हा मसाला आपल्याला मंद आचेवर छान सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हा व्यवस्थित परतला गेल्यानंतर बघू शकता याचा रंग थोडा डार्क झालेला आहे. आता मसाला आपल्याला थोडा गार करून घ्यायचा आहे. नंतर मिक्सरमध्ये वाटून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये तुम्ही कुटून घेऊ शकता, पण खलबत्त्यामध्ये थोडा जाडसर होईल म्हणून मिक्सरमध्ये जर वाटला तर छान बारीक याची पूड तयार होते, बघू शकता. तर हा मसाला तुम्ही कुठल्याही नॉनव्हेजच्या भाजीसाठी सुद्धा वापरू शकता, छान चव येते. आता यामध्ये मी अगदी थोडं पाणी घालते आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल फणस जळायला लागलेलं आहे तर अगदी थोडं पाणी घालायचं. तर या उन्हाळ्यामध्ये जेव्हा केव्हा तुम्ही funsachi bhaji बनवणार असाल तेव्हा माझ्या या पद्धतीने बनवून बघा, नक्कीच तुम्ही नॉनव्हेजची चवसुद्धा विसरून जाल. आता एका पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. 2 सुके कांदे जाडसर चिरून आपल्याला लालसर तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. कांदा भाजून झाला की एका कडेने बाजूला करून घ्यायचा. यामध्ये आता मी सुकं खोबरंसुद्धा भाजून घेते आहे. तर अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेतलेले होते. पातळ काप करायचे म्हणजे खोबरं जे आहे ते नीट भाजलं जातं. यामध्ये 1 ते 2 थेंब एवढं तेल घालायचं आणि याला लालसर तांबूस डाग पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर सुकं खोबरं बघू शकता, मस्त लालसर तांबूस होईपर्यंत मी परतून घेतलेलं आहे. कांदा आणि खोबरं एकत्रित करून घेऊया. आता याला सुद्धा एका कडेने आपण बाजूला करून घेऊया. यामध्ये आता मी टमाटर भाजून घेणार आहे. तर इथे मी एक मीडियम आकाराचा टमाटर घेतलेला होता. याला मी पातळ असं स्लायसेसमध्ये कापून घेतलेलं होतं आणि याला सुद्धा आपल्याला मस्त डाग पडेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस मी एकत्रित करून घेते आहे. यामध्ये आता 1 मुठी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर सुद्धा याबरोबर परतून घ्यायची आहे. आता गॅस बंद केला तरीही चालेल, कोथिंबीर शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटच परतायचं आहे. आणि हे सर्व जिन्नस आपल्याला गार करून घ्यायचे आहे आणि नंतरच आपण याला वाटून घेणार आहोत.
तर इथे बघू शकता सर्व गार झाल्यानंतर मी मिक्सरमध्ये घालते आहे आणि सुरुवातीला पाणी न घालता आपण एकदा याला फिरवून घेऊया आणि नंतर मी याला पाणी घालून वाटणार आहे. तर याला मी एकदा वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. आता यामध्ये अर्धा ते 1 कप एवढं पाणी घालायचं आणि याला मस्त बारीक होईपर्यंत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर वाटण करून झाल्यानंतर याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. जसं चटणीचं स्मूथ टेक्स्चर असतं तसंच येईपर्यंत याला वाटायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे. आता फणस बघूया. तर फणस मी 15 ते 20 मिनिटासाठी मंद आचेवर शिजवून घेतलेलं होतं. मध्ये मध्ये पाणी घालत राहायचं आहे आणि मध्ये मध्ये परतत सुद्धा राहायचं आहे, नाहीतर फणस जळून जाऊ शकतं. तर तुम्हाला चेक करायचं असेल फणस शिजलाय की नाही तर याचा जो कडक भाग असतो तो या पद्धतीने तोडून बघायचा आहे. बघू शकता व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता फोडणी तयार करूया. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं आहे. तेल नीट गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे घालायचं आहे आणि गॅस बंद करून तेल थोडं गार होऊ द्यायचं आणि नंतरच यामध्ये सुके मसाले घालायचे आहे, नाहीतर मसाले जळून जातील. तर इथे मी 2 चमचे एवढं लाल तिखट घालते आहे, अर्धा चमचा हळद घातलेला आहे, 2 चमचे मी चिकन मसाला घातलेला आहे. चिकन मसाला नसेल घालायचा तर तुम्ही किचन किंग मसाला घालू शकता. तर मसाले मी 2 ते 3 मिनिट परतून घेतलेले आहे आणि नंतर यामध्ये वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतरच आपल्याला गॅसची फ्लेम सुरू करायची आहे. सुरुवातीला वाटण व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि नंतर गॅस सुरू करायचा, पण अगदी आपल्याला लो फ्लेमवर सर्व वाटण परतायचं आहे. तर बघू शकता इथे वाटण मी एकत्रित करून घेतलेलं आहे आणि कडेने तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. सोबतच कसुरी मेथीसुद्धा घातलेली आहे आणि एकदा मिसळून घेते आहे. आता ग्रेव्ही व्यवस्थित शिजल्या गेली की नंतर लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे. तर लसूण आल्यामध्ये थोडा कच्चेपणा ठेवण्यासाठी मी सर्वात शेवटी लसूण आलं घालते आहे. यामुळे भाजीला चव खूप छान येते आणि भाजी झणझणीत बनते. आता इथे मी जो मसाला पण बनवून घेतलेला होता तो मसाला अर्धा चमचा घातलेला आहे आणि थोडं मी इथे गरम पाणी घालते आहे. तर ग्रेव्ही तुम्हाला किती दाटसर हवी आहे, पातळ हवी आहे त्यानुसार घाला, पण सुरुवातीला अगदी थोडं पाणी घालून झाकण ठेवून मंद आचेवर आपण शिजवून घेऊया. तर बघू शकता मस्त कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. जर ग्रेव्हीमध्ये जे मसाले आहेत ते व्यवस्थित शिजले गेलेले आहे. तेल सुटायला लागलं की नंतर यामध्ये आपल्याला फणस घालायचं आहे. तर आता हे फणस आपण ग्रेव्हीबरोबर सुद्धा 5 ते 10 मिनिटांसाठी शिजवून घेऊया. फणस आपलं व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे, पण थोडीफार जर कच्चेपणा यामध्ये राहिला असेल तर ग्रेव्हीबरोबर सुद्धा ते शिजवून जाईल. आणि मसाल्याबरोबर शिजवल्यामुळे काय होतं, मसाल्याचे जे फ्लेवर्स आहेत ते मस्त फोडीच्या आतमध्ये जातात आणि फोडींना सुद्धा छान चव येते. एकदा व्यवस्थित मिसळून घेऊया आणि पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केल्यानंतर सर्वात शेवटी मीठ घालायचं आहे आणि मिसळून घ्यायचं आहे. आता इथे चिकन मसालासुद्धा मी 1 चमचा घातलेला आहे, अर्धा चमचा मी इथे कुटलेला मसालासुद्धा घालते आहे. तर सर्वात शेवटी जेव्हा तुम्ही गॅस बंद करणार असाल तेव्हा हा कुटलेला मसाला घाला, छान चव येते. आणि वरून चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे.
तर ही भन्नाट चवीची funsachi bhaji तयार झालेली आहे. एकदा जर याची चव घ्याल ना तर तुम्हाला नॉनव्हेजची चवसुद्धा फेल वाटेल या भाजीपुढे. तर फणस हे विशेष करून उन्हाळ्यामध्येच येतं, उन्हाळ्यामध्येच खाल्लं जातं. तर तुम्ही एकदा या उन्हाळ्यामध्ये माझ्या या पद्धतीने ही funsachi bhaji बनवून बघा, तुम्ही बोटेच चाखत राहाल, माझी गॅरंटी आहे. तर फणसाची आजची जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे ती वऱ्हाडातील एक पारंपरिक फणसाच्या भाजीची रेसिपी आहे. funsachi bhaji बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते. जसं सुकं चिकन बनवलं जातं त्या पद्धतीने सुद्धा बनवल्या जाते. Dhaba style medium thick gravy ठेवून सुद्धा बनवल्या जाते. त्या दोन्ही रेसिपी खूप चविष्ट लागतात आणि funsachi bhaji तर अतिशय भन्नाट लागतात चवीला. फणसाच्या वेगवेगळ्या रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे लवकरच त्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येईल. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. आणि सबस्क्राईब करणं हे एकदम फ्री आहे. तसेच आजची ही भन्नाट भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पुढेही बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. उन्हाळ्याविशेष भरपूर भाज्यांच्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यासाठी नक्की नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेट होणार आहे, तोपर्यंत खूप खूप मनपूर्वक आभार.